हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, उन्हाळ्यात आपल्या प्रत्येकाला कॉटनचे ड्रेसेस गरजेचे असतात, readymade dresses, आणि त्याचसोबत यांच्याकडे तुम्हाला मोठा सेल बघायला मिळणार आहे. सेल म्हणजे काय, तर त्यांचा एक मेगा सेल सुरू आहे. 1550 पासून ते 2500चे जे काही ड्रेसेस आहेत त्यांच्याकडे, ते तुम्हाला किती रेटमध्ये मिळणार आहेत, तर फक्त आणि फक्त 1300 रुपयाच्या रेंजमध्ये मिळणार आहे. बरं, त्यांच्याकडे एम पासून ते 5XLची रेंज पण अवेलेबल आहे. ह्यांच्याकडे कुर्ता आणि पॅन्ट असा सेट, त्याचसोबत फक्त कुर्तीज असं बरंचसं कलेक्शन आहे. ड्रेस मटेरियल पण आहे आणि त्यांच्याकडे टेलरिंग सर्व्हिस पण मिळणार आहे का, हे सगळं काही व्हिडिओमध्ये कळेल. एक्झॅक्टली खरेदी कुठे करतोय, तर ही खरेदी करतोय आपण ठाणे वेस्टमध्ये. ठाणे वेस्टला कुठे, स्टेशनच्या बाहेर या ठाणे वेस्टला. ठाणे वेस्टला स्टेशन रोडवरती तुम्हाला यायचं आहे. एक सिम्पल Address सांगायचं झालं तर पटेल साडी किंवा तर नागरिक साडी, हे जे साड्यांची दुकान आहे ती खूप फेमस साड्यांची दुकानं आहेत ठाणे स्टेशन रोडला. तर पटेल साडीचं जे दुकान आहे त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला कोपऱ्यातच एक गल्ली दिसणार आहे. अपोजिटला रोड क्रॉस करा आणि क्रॉस केल्यानंतर तुम्हाला रोड साईडला इझिली Chudidar Palace असं दुकान दिसू शकतंय, किंवा तर रोड क्रॉस केल्यानंतर फरसाणचं दुकान आहे आणि त्याचसोबत इथे तुम्हाला भांड्यांचं दुकान बघायला मिळेल. त्याच्या अगदी शेजारी आहे Chudidar Palace, एक महत्त्वाचा लँडमार्क. अपोजिट साईडला ॲपल सलॉन असं सुद्धा आहे, त्याच्या अगदी अपोजिटला Chudidar Palace Thane वेस्टला तुम्हाला दुकान बघायला मिळणार आहे. इथे एक्झॅक्टली खरेदीला कधी कधी येऊ शकता. हे सगळे डिटेल्स आणि ते ऑनलाईन डील करतात की नाही सगळं काही व्हिडिओमध्ये करणार आहे, मी सांगणार नाहीये. चला बघूया. चुडीदार पॅलेसमध्ये सेल सुरू आहे. 1300 रुपयात आपल्याला readymade dresses मिळणार आहेत, पण ते कोणत्या मटेरियलमध्ये आहेत आणि कोणते ड्रेसेस, कारण की स्टोअरमध्ये आल्यानंतर तर बरीच व्हरायटी आहे, पण नेमकं कोणत्या सेक्शनमध्ये आपल्याला 1300चे ड्रेसेस बघायला मिळणार आहेत तर ते आपण बघूयात. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये. तर तुमच्याकडे 1300चा सेल सुरू आहे असं मी ऐकलं, तर कोणते ड्रेसेस आपल्याला त्या 1300च्या रेंजमध्ये मिळतील?
कॉटन्समध्ये, सिल्कमध्ये, मसलिन आणि सिल्क फॅब्रिकमध्ये 1300च्या रेंजमध्ये भेटणार.
ओके,
ती रेंज 1550 ते 2050 पर्यंतची रेंज आपल्या 1300मध्ये भेटणार.
1550 ते 2050ची रेंज, त्याच्यामध्ये कोणताही dress घेतला.
2050 पर्यंतची range.
बरं, हे फक्त M to XXL.
M to XXL, M to XXL.
Okay, आणि समजा 3XL 4XL घेतलं आणि त्याची प्राइस समजा 2000 असेल तर मग तेही 1300 मध्ये मिळेल?
तेही 1300मध्ये भेटणार आपल्याला. ते 3XL to 5XL पर्यंत रेंज 1300मध्येच भेटणार आपल्याला.
क्या बात आहे, वा मस्त. त्यातली व्हरायटी बघूयात आपण काही. डिजिटल प्रिंट,
चिकनकारी टॉपमध्ये येणार मॅडम. फुल स्लीव्ज आहेत, 3/4 स्लीव्ज येणार याच्यामध्ये. स्लीव्ज आतमध्ये आहेत आणि पॅन्ट जे स्ट्रेचेबल आहे.
बरं, वा. सो तुम्ही हे बघू शकता किती सुंदर वाटतंय हे, मस्त कॉटन मध्ये.
ही पॅन्ट पूर्ण कॉटनमध्ये स्ट्रेचेबल पॅन्ट येणार आहे आणि दुपट्टा सुद्धा फॅन्सी येणार.
ओके, बरं, वा, त्याच्यावर सिक्वेन्सचं काम आहे.
सिक्वेन्सचं काम येणार. फुल साईज, फुल साईज 2.25 मीटर दुपट्टा देणार त्याच्यामध्ये.
आणि किती ह्याचा मीटरचा आहे? 2.25 मीटरचा. बर, मस्त. सो हे बघा, हे असे काही कॉटनचे आउटफिट्स तुम्ही घेऊ शकता. मस्त.
आता हा मसलिनमध्ये मॅम,
मसलिन फॅब्रिक मध्ये.
मसलिन फॅब्रिकमध्ये विथ लायनर येणार.
वा, अरे वा, आतमध्ये लाइनिंग पण आहे. मस्त.
स्लीव्ज प्रत्येकाचे 3/4 येणार, 3/4 स्लीव्ज आहेत,
प्रत्येकाचे 3/4 स्लीव्ज आहे. बर, सो इथे स्लीव्ज.
ते आपण बघू शकता.
ओहो, नाईस. सो 3/4 स्लीव्ज, असंही नाही की शॉर्ट स्लीव्ज मिळणार आहे तुम्हाला. 3/4 स्लीव्ह मध्ये तुम्हाला असे टॉप बघायला मिळतील. आणि हे खूप छान आहे, समोरून असं लोकरीचं काम वगैरे केलंय त्याच्यावर, मस्त. आणि ही कॉटनची पॅन्ट, त्याला बॉटमला तुम्हाला थोडं थ्रेडवर्क केलेलं दिसेल. आणि याचा दुपट्टा बघू. आणि ही कोणती साईज आपण बघतोय? मीडियम बघतोय.
मीडियम साईज भेटतो मॅम.
बरं, आपण एक एक करून सगळे साईज बघणार आहोत.
साईज बघूया.
बरं, वा. सो अगेन हाही तुम्हाला 1300 रुपयात मिळणार आहे dress. मस्त
आता कॉटनमध्ये फुल स्लीव्जमध्ये कॉलर नेकमध्ये आता जे रनिंग खूप व्हरायटी चालते.
रनिंग पीस आहे. हो, उन्हात फिरायचं म्हटलं तर कम्प्लीट असं सगळं बॉडीचे जे काही पोर्शन आहे ते क्लोज असले पाहिजे. तसं बऱ्याच महिलांचं असतं टॅनिंग नको किंवा काही त्रास नको म्हणून, तर तुम्ही असे काही आउटफिट्स प्रेफर करू शकता. आणि हे खूप सुंदर डिझाईन्स आहेत सध्या. सो हे खूप चालत आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मस्त प्रिंट आहे त्याच्यावर. गळ्याभोवती फक्त थोडंसं काम आहे, but I think that is okay. ते तुम्ही कोणत्याही साध्या कॉटनच्या dress ला थोडा उठावदार दिसण्यासाठी तुम्ही तसं वापरू शकता. ह्याची पॅन्ट वा वा.
पॅन्ट कॉटनमध्येच येणार,
सो कॉटन मध्ये तुम्हाला अशी पॅन्ट मिळणार आहे आणि दुपट्टाही
दुपट्टा फुल कॉटनमध्ये 2.25 मीटर दुपट्टा येणार याच्यामध्ये.
वा मस्त. सो या दुपट्ट्याचा वापर अगेन तुम्ही स्कार्फ म्हणूनही करू शकता. जेव्हा तुम्ही बाईक राईड वगैरे करताय, गाडी चालवताय, त्यावेळेला तुम्ही याचा वापर करू शकता आणि नंतर तुम्ही रेग्युलर ओढणी घेता तसं घेऊ शकता. वा, हा खूप सुंदर मोती कलर मध्ये dress आहे आणि आतमध्ये अस्तरही आहे याच्या, ते महत्वाचं. खूप सुंदर अबोली रंगाचं थ्रेडवर्क केलं गेलंय गळ्याभोवती आणि अगेन फुल स्लीव्ह मध्ये प्रिटी मस्त वाटतंय हे. ह्याचा दुपट्टा तुम्हाला अबोली रंग आणि त्याच्यावरती गोल्डन जरचं काम. आणि ह्याची पॅन्ट कशी असेल?
Cream colour,
cream. अच्छा वा, मस्त सुंदर. ह्याची साईज काय आहे?
medium size,
ही मीडियम साईज आहे. बरं, आणि ह्याची प्राइस 1850.
1850,
आणि हे सुद्धा आपल्याला 1300 मध्ये मिळणार.
1300मध्ये.
कसलं भारी, मस्त, ग्रेट. सो अगेन उन्हाळ्यात कुठे लग्नाला वगैरे चाललाय तेव्हा असं काही आउटफिट्स घेऊ शकता. वा सुंदर. सो अगेन तुम्हाला प्रत्येक dress मध्ये इथे अस्तर बघायला मिळेल आणि हे जे स्लीवलेस पॅटर्न तुम्ही बघताय ह्याच्यामध्ये तुम्हाला स्लीव्ज मिळणार आहेत. मस्त. सो आता आपण मगाशी कॉन्ट्रास्ट दुपट्टा असं वगैरे बघत होतो, पण हे रनिंग कलर मध्ये आता बघतोय. ज्या रंगाचा कुर्ता आहे त्याच रंगाची पॅन्ट असणार आहे आणि त्याच रंगाचा दुपट्टा असणार आहे त्याला.
दुपट्टा येणार, पॅन्ट आहे, सेल्फ कॉम्बिनेशन येणार.
मस्त. सो अगेन ह्याच्याबद्दल क्वालिटीचं सांगायचं झालं तर ह्याच्या आतमध्ये पण तुम्हाला एक लाइनिंग बघायला मिळणार आहे आणि अगेन हे स्ट्रेचेबल मटेरियल मध्ये आहे. सो उन्हाळ्यात तुम्हाला त्रास होणार नाहीये. असे काही म्हणजे बऱ्याच लोकांचं असतं की उन्हाळ्यात आपल्याला प्लाझो पॅन्ट वगैरे वापरायचे, तर त्यावेळेला तुम्ही असे वापरू शकता. हो नाईस, असा हेवी फुल वर्क मध्ये तुम्हाला दुपट्टा बघायला मिळणार आहे.
दुपट्टा त्याच्यामध्ये फुल वर्क, 4 कलर रेंज येणार याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये 4 कलर्स.
चार कलरची रेंज येणार.
बरं, समजा हा एक dress मला आवडलाय, पण ह्याची साईज आहे एम, पण मला ह्याच्यामध्ये समजा एक्सेल हवंय तर मिळेल सेम?
Size M to XXL. M भेटणार ना, M to XXL same piece भेटणार.
अच्छा, M to XXL. बरं, वा वा, मस्त.
चार कलरची रेंज आहे.
सो हे सुद्धा ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. सो थोडं उन्हाळ्यात जे लग्न असतात, फेस्टिव्ह सीझन, त्याला घालण्यासाठी तुम्ही असं काही मस्त वर्क असलेला आणि थोडा हेवी लुक देणारा असा dress घालू शकता.
Festival colour.
मस्त. आणि ह्याचा गळा पण खूप सुंदर आहे, व्ही शेप मध्ये. नाईस. ह्याचा दुपट्टा आणि पॅन्ट बघू.
बॉटम सेम सेम येणार, सेल्फ कलरमध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये आणि ओढणीच डबल कलरमध्ये.
डबल कलर मध्ये. ओके. सो ज्या रंगाचा टॉप आहे आणि ज्या रंगाची पॅन्ट आहे त्या दोन्ही रंगाचा असा तुम्हाला दुपट्टा मिळेल आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पॅन्ट.
याच्यामध्ये दोन कलर येणार, एक मरून आणि दुसरा रेड कलर येणार.
याच्यामध्ये दोन. ओके, बरं, एक रेड कलर बघू याच्यामध्ये.
आणि याच्यामध्ये पण size M to XXL भेटणार.
बर, वा, सुंदर जाल डिझाईन आहे पूर्ण. असं वाटतं एका जुन्या साडीचा वापर करून हे बनवण्यात आलंय. ग्रेट, मस्त.
आणि बॉटम डिझाईन्स येणार खाली, पोटली बटन्स प्लस डिझाईन बॉटमवरती येणार कटला.
या रंगाच्या. अच्छा, ओ बर. सो या पॅन्टला तुम्हाला अशा पद्धतीचा कट येईल. मस्त, ग्रेट. नेक्स्ट काय बघू शकतोय आपण? सो हे चंदेरी आहे का?
चंद्रीने विचित्र मटेरियल म्हणून सिल्क फॅब्रिकच येणार आहे, पण
बर,
हे स्लीव्ज वर्क आहे, पॅनल वर्क येणार, स्लीव्जला वर्क येणार.
वा वा.
प्लस पॉईंट याच्यामध्ये बॉटमला सुद्धा डिझाईन येणार याच्या.
अच्छा, नाईस. सो अगेन सी, उन्हाळ्यात तुम्हाला कुठेही फंक्शनला वगैरे जायचंय, कुठे पूजा आहे किंवा काही सणवार असतात, त्यावेळेला तुम्ही हे असं काही घालून जाऊ शकता.
4 कलर्स येणार याच्यामध्ये आणि दुपट्टा फुल वर्कमध्ये येणार.
बर, वा, खूप सुंदर सिम्पल सोबर बुट्टी असलेलं आणि त्याला साईडने पॅचवर्क केलेलं असा दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे. And this looks pretty no. मस्त, हा कलरही खूप छान आहे. ग्रेट. सो याच्यामध्ये हे काही कलर ऑप्शन्स आणि त्यासोबत डिझाईन ऑप्शन्स आहेत. त्यांच्याकडे अजूनही बरीच व्हरायटी आहे. आम्ही तुम्हाला खूप लिमिटेड कलेक्शन दाखवतोय. इथे आलात तर तुम्हाला अजून व्हरायटी आणि पॅटर्न्स बघायला मिळू शकतायत. ग्रेट. खूप असे व्हायब्रंट कलर्स आणि हे सगळे रनिंग कलर्स आहेत. वा, हा पण खूप मस्त आहे. पण हा थोडा, हा बघा, हा कॉन्ट्रास्ट मध्ये जाईल दुपट्टा, तुम्हाला कॉन्ट्रास्ट मिळेल ह्याचा. पण हे बाकी सगळे रनिंग कलर आहेत, म्हणजे रनिंग पीस आहेत. ज्या रंगाचा टॉप, बॉटम आणि दुपट्टा त्याच कलर मध्ये तुम्हाला मिळेल. मस्त, खूपच सुंदर आहे हे. अनारकली ड्रेसेस खूप रेअर बघायला मिळतात मार्केटमध्ये, पण इथे तुम्हाला बघायला मिळू शकतायत. आणि प्राइस 1950 आहे, पण हे सुद्धा आपल्याला 1300 मध्ये मिळणार.
1300मध्ये भेटणार.
किती मस्त वाटतंय ना हे. हे समोरून तुम्हाला असं वर्क मिळणार काम, पण मधून कट आहे ह्याला. अनारकलीला कट नसतो युजली, पण हा तुम्हाला थोडा ट्रेंडी पॅटर्न आणि मागून प्लेन असेल, पण नॉट पण मिळणार आहे. आणि again 3/4 sleeves, then you have this dupatta. किती सुंदर वाटतोय ना हा. सो हे अशा कलरवरती, डार्क कलरवरती डार्क दुपट्टा आणि तुम्हाला अशी पॅन्ट मिळणार आहे ह्याच्या खालती.
सो ही अशा पद्धतीची पॅन्ट आहे. बरं, आपण ऑनलाईनचं जे करतो त्याच्यामध्ये तुम्ही एक dress मागवलं तर एक dress ही पाठवू शकता.
हो, पाठवतो ना.
बरं, आणि ज्या एरियामध्ये पाठवणार त्यांचा कुरिअर चार्जेस त्यांना पे करावे लागतील.
बरोबर.
मस्त. सो त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता आणि मग तुम्हाला इथला कोणता dress आवडलाय अकॉर्डिंगली तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याशी व्हॉट्सॲपवरती तुम्ही ऑर्डर तुमची प्लेस करू शकता. मस्त. वा, सो कॉटन सिल्क अगेन ह्याला पण अस्तर आहे.
कॉटन सिल्कमध्ये फुल वर्क आहे with inner,
मस्त, खूपच छान.
4 colours, bottom designs
बर, बॉटमला पण सुंदर डिझाईन आहे ही.
आणि दुपट्टा फुल वर्कमध्ये. याच्यामध्ये 4 कलर हे भेटणार मॅडम. आणि size M to XXL, M to XXL size भेटणार याच्यामध्ये.
बरं, M to XXL. So ही जी काही रेंज,
याचे कलर्स आहेत ते दाखवतो मी तुम्हाला.
सो ह्या सगळ्याची रेंज 1300 आहे. सो आता जे काही आम्ही तुम्हाला आउटफिट्स दाखवतोय हे सगळे त्यांच्याकडे सेल सुरू आहे.
1300 रुपयामध्ये हे त्याचे कलर्स भेटणार आपल्याला.
सो सेलमध्ये तुम्हाला ते 1300 मध्ये मिळेल. ओ, this is nice.
हे सगळे Colours येणार.
So हे बघा, ब्ल्यू, त्याला व्हाईट बॉटम आणि व्हाईट विथ ब्ल्यू असा पॅचवाला दुपट्टा. सो हे XXL ची रेंज आहे ही जी तुम्ही साईज बघताय.
राणी कलर.
वा, मस्त, खूपच सुंदर. सो अगेन ह्याच्यामध्ये पण XXL आणि तुम्हाला असं थोडा पर्ल शेड मध्ये पॅन्ट आणि दुपट्ट्यावरती पण तुम्हाला असं वर्क काम मिळेल. सुंदर.
तर मॅडम एक नवीन फॅब्रिक आहे, रोमन सिल्क बोललं जातं याला, रोमन सिल्क बोललं जातं.
रोमन सिल्क. बरं
फुल वर्क पीस येणार. त्याचा दुपट्टा सुद्धा छान आहे. स्लीव्हजला वर्क येणार. कलर्स 4 कलरची रेंज येणार.
बरं
ब्लॅक कलर येणार, मजंटा कलर येणार, राणी कलर्स आणि ग्रीन कलर येणार. त्याचा दुपट्टा पण बघू शकता मॅडम, फुल वर्कमध्ये, जाल वर्कमध्ये दुपट्टा आहे त्याचा.
बरं. ओ हो, सुंदर, मस्त. सो हे असे सगळे हेवी ड्रेसेस मार्केटमध्ये इझिली 2000 3000च्या रेंजमध्ये मिळतात, पण इथे सेल आहे म्हटल्यावर हे तुम्हाला साधारण 1300च्या रेंजमध्ये इझिली मिळून जाईल. मस्त. आणि यातले कलर्स किती कलर्स म्हणाला तुम्ही?
कलर्स आहेत ना त्याच्यामध्ये, 4 कलर सांगितले.
4 कलर्स मिळणार. बरं, सो आम्ही सगळे कलर्स नाही दाखवत आहोत. इथे आलात खरेदीला, स्टोअर व्हिजिट केलं तर तुम्हाला सगळे कलर्स एक्सप्लोअर करता येतील. ओहो, ह्याच्यावरती जवळून बघितलं तर सिक्वेन्सचं काम आहे आणि तुम्ही हे बघा किती मस्त वाटतंय. अगेन ह्याला लाइनिंग आहे आतमध्ये आणि अस्तरचं जर लेंथ बघितली तर ते फक्त थोडासा पॅच खालती रिकामा राहतोय, बाकी तुम्हाला गुडघ्यांच्या खालपर्यंत अस्तर अवेलेबल आहे आणि हे तुम्हाला 3/4 स्लीव्ह मध्ये मिळणार आहे. मस्त. आणि पेस्टल shade.
self colour, Self colour येते.
किती कलर्स मिळतील ह्याच्यात?
4 कलर्स, 2 कलर्स, 3 कलर्स.
4 कलर्स. बरं,
हा शॉल दुपट्टाच वेगळा डिफरंट आहे
हा थोडा शिफॉन मध्ये आहे का थोडा पॅटर्न?
शिफॉनमध्ये.
वा वा, मस्त, सुंदर. सॉफ्ट शिफॉन मध्ये तुम्हाला असा दुपट्टाही मिळेल.
याच्यामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे डिझाईन्स येणार.
ग्रेट. बरं,
याचा दुपट्टा नेटमध्ये आहे.
अच्छा, अगेन पेस्टल शेड, त्याच्यावरती हेवी सिक्वेन्सचं काम गळ्याभोवती आणि अगेन तुम्हाला छोटे छोटे बुट्टी बघायला मिळणार. मस्त.
नेटमध्ये दुपट्टाच,
नेटचा दुपट्टा. वा, किती सुंदर हा दुपट्टा पण किती मस्त वाटतोय. मस्त थ्रेडवर्क आहे त्याच्यावर. नाईस.
कॉन्ट्रास्ट दुपट्टाच, डार्क कलर, दोन कलर्स येणार. M to XXL size येणार. 3/4 स्लीव्ज आहेत.
वा, मस्त
बॉटम स्ट्रेचेबल, बॉटमवरती डिझाईन्स.
कलर किती सुंदर आहे हा.
त्याच्यामध्ये ब्ल्यू आणि मरून कलर्स, दोनच कलर्स, दोन कलरची रेंज येणार.
अच्छा, हे दोन कलर आहेत.
साईज भेटणार M to XXL.
M to XXL ह्याच्यामध्ये मिळेल. वा, मस्त. सो अगेन हे कुठेही फिरायला जाताना किंवा हळदीला, पूजेला वगैरे जाताना हे घालू शकता. मल्टी कलर थ्रेड वर्क आहे ह्याच्यावर. ग्रेट.
बॉटम स्ट्रेचेबल बॉटम येणार आपण.
अच्छा, हे बर. आणि हे अगेन आतमध्ये तुम्हाला अस्तर आहे ह्याच्या. सो सगळ्या पॅन्ट्सच्या आतमध्ये अस्तर मिळणार, राईट? मस्त.
बांधणी दुपट्टा,
वाह, मस्त. बांधणीचा दुपट्टा सुंदर आणि त्याला टॅसल्स लावून मस्त त्याला फिनिशिंग करण्यात आलंय. ती मस्त वाटते ना हे. ग्रेट. फुल व्हाईट मध्ये तुम्हाला गोल्डन बुट्टी दिसतील आणि गळ्याभोवती तुम्हाला थ्रेडवर्क केलेलं दिसेल. मल्टी कलर थ्रेडवर्क आहे. This is pretty आणि खूप छान आहे ऍक्च्युली. मस्त. आणि ह्याची व्हाईट पॅन्ट मिळणार आहे आणि दुपट्टा तर याचा खूपच जास्त सुंदर आहे. मला खूप आवडला हा dupatta. See how pretty it is. मस्त वाटतंय ना, खूप एलिगंट लुक देईल. आणि उन्हाळ्यात असं म्हटलं जातं ना की उन्हाळ्यात तुम्ही असे लाईट शेड्स वगैरे वापरा जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. I think हे असं काहीतरी मस्त घालू शकता. आणि अगेन तुम्हाला ह्याच्या खालती अशी पॅन्ट मिळणार आहे, तीही बघा फुल लेंथ पॅन्ट आहे ही. वा वा,
फुल वर्क.
पूर्ण थ्रेडवर्क आणि सिक्वेन्सचं काम असलेला आहे हा पीस.
4 कलर्स, 4 कलरची रेंज आहे.
4 कलर्स मिळतील ह्याच्यात. okay, सगळे पेस्टल शेड्स मिळतील.
Size M to XXL भेटणार याच्यामध्ये
वा, मस्त. नेटचा दुपट्टा आहे महत्वाचा ह्याला. सो प्रत्येक नेटच्या दुपट्ट्याची डिझाईन मात्र वेगवेगळी आहे. सुंदर. आता आपण M to XXL size बघितली, पण त्याच्या वरची पण साईज आहे का आणि ते पण आपल्याला 1300 मध्ये मिळेल का?
आहे ना, भेटणार ना.
ग्रेट. बघू शकतो काही?
3, 4, 5 मध्ये भेटणार ना.
वा, कॉटन मध्ये,
कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये येणार. प्रिंटेड बॉटम, प्रिंटेड दुपट्टाच,
प्युअर कॉटन मध्ये. आणि हे 3XL ची साईज आहे. सो इथे जर तुम्ही बघितलं व्यवस्थित तर हे बघा 3XL ची साईज रेंज तुम्हाला बघायला मिळेल आणि हे खूप मस्त आहे. सो हे पुढून मागून कम्प्लीट कॉटन मध्ये प्रिंटेड, ह्याचा दुपट्टा आणि पॅन्ट सुद्धा सेम डिझाईन मध्ये तुम्हाला हे थोडे ब्लॉक प्रिंट्स बघायला मिळत आहेत ह्याच्यावर अशा पद्धतीने
दुपट्टा फुल राहणार कॉटनमध्ये,
कॉटन मध्ये, त्याच्यावरही पूर्ण प्रिंट बघायला मिळेल तुम्हाला ही. नाईस, मस्त.
फुल दुपट्टा येणार कॉटनचा.
कॉटनचा फुल दुपट्टा. ग्रेट.
प्रत्येक पीसमध्ये कलर्स, डिझाईन्स वगैरे भेटणार.
बरं,
कॉलरमध्ये पॅटर्न आहे.
कॉलर पॅटर्न मध्ये आणि ही 4XL ची साईज आहे.
4XL size आहे.
सो हे बघा, ह्याच्यावरती तुम्ही 4XL ची साईज बघू शकता स्क्रीनवर. मस्त वाटतोय हा पण कॉटनचा. सो एकदम सुटसुटीत आणि इझी टू वेअर आणि हलका फुलका मटेरियल मध्ये मस्त.
कॉन्ट्रास्ट बॉटम येणार याच्यामध्ये.
वा, पॅन्ट पण छान आहे. आणि दुपट्ट्यावरती पण ज्या पद्धतीचं प्रिंट तुम्हाला बॉटमवर मिळतंय त्याच पद्धतीचं प्रिंट तुम्हाला दुपट्ट्यावर मिळणार. मस्त आणि सॉफ्ट कॉटन मध्ये दुपट्टा. ग्रेट.
आता 4XL झाला, पण 5XL मध्ये बघूया.
बर, सो आम्ही तुम्हाला डेमोसाठी म्हणून किंवा तर तुम्हाला साईज रेंज कळावी म्हणून आम्ही लिमिटेड कलेक्शन दाखवतोय. स्टोअर व्हिजिट केलं तर तुम्हाला नक्कीच अजूनही बघता येईल. वा, सो हे डिजिटल प्रिंट आहे ना, मस्त. सो ही जी साईज रेंज आहे, okay.
5XL.
So again हे बघा, ही तुम्हाला 5XL ची रेंज बघायला मिळेल स्क्रीनवर. आता आपण हे रेग्युलर यूजचे कुर्ती आणि पॅन्ट असं सेट बघतोय.
रेग्युलर आणि पॅन्ट, टॉप, पॅन्ट आणि दुपट्टा.
अशा विथ दुपट्टा आहे.
विथ दुपट्टा आहे.
वा, सो हे बघा, हे कॉटन मध्ये मस्त फॅब्रिक आहे आणि ह्याची प्राइस किती आहे साधारण?
साधारण हे 950ची आहे.
950. आणि ह्याच्यावरती पण काही ऑफर आहे?
याच्यावर 10% डिस्काउंट.
10% डिस्काउंट होणार.
डिस्काउंट.
बरं, सो मगाशी जी आम्ही तुम्हाला 1300ची रेंज दाखवली ती वेगळी होती, पण ह्यांच्याकडे कुर्ती, प्लाझो, नुसत्या कुर्ती, dress मटेरियल अशी बरीच व्हरायटी आहे. सो त्याच्यामध्ये आता कुर्ती जे रेग्युलरली यूज करू शकता ते कुर्ती, पॅन्ट आणि दुपट्टा असा सेट 950चा. ह्याच्यावरती पण तुम्हाला 10% ऑफर. किती मस्त. ह्याच्यामध्ये काय काय साईजेस आहेत आपल्याकडे?
याच्यामध्ये M to XXL पर्यंत.
बर, ग्रेट. सो 5XL वगैरे काही त्या साईज मध्ये पण ते साईज मिळणार.
सगळे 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 साईज भेटणार त्याच्यामध्ये. सगळ्यामध्ये 10% डिस्काउंट भेटणार तुम्हाला प्रत्येक व्हरायटीवरती.
बर, ग्रेट. सो रेग्युलर जे ऑफिस जाणारे आहेत किंवा तर उन्हाळ्यात ऑफकोर्स बरेच लोक कॉलेज, त्यांना सुट्टी असते कॉलेजला, बट स्टील काही असं फिरायला वगैरे जायचा प्लॅन करताय तेव्हा हे असं काहीतरी घालू शकता. गिफ्ट देण्यासाठी पण मस्त आहे आणि कॉटन म्हटलं तर ते इतकं बेस्ट मटेरियल असतं ड्युरिंग समर्स, तर मग नक्की हे असं काही वापरू शकता. ग्रेट. सो हे कलर ऑप्शन्स आणि साईज रेंज बघून घ्या तुम्ही. वा, मस्त ऑप्शन्स आहेत. वा, सो कॉटन मध्ये मस्त पॅचवर्क आहे.
जयपूर कॉटनमध्ये, पूर्ण जयपूर कॉटनमध्ये येणार.
आणि ह्याची काय प्राइस जाते साधारण?
हा येणार 1050.
आणि ह्याच्यात पण 10% ऑफ आहे.
10% डिस्काउंट भेटणार.
बर, मस्त.
याच्यामध्ये 700-800पासून रेंज येणार आणि 1050पर्यंत येणार.
ओके, बर, वा. सो बऱ्याचदा असं होतं ना की आपण कोणाला काही गिफ्ट द्यायचं पण साईज माहित नसेल, तर अशा वेळेला dress मटेरियल गिफ्ट देऊ शकता. सो हे 1550चं dress मटेरियल आहे. ह्याच्यावरती काय ऑफर आहे आपल्याला?
हो, सगळ्यांवरती मॅडम तुम्हाला 10% डिस्काउंट भेटणार प्रत्येक व्हरायटीवरती.
बर, वा, मस्त. हे ऑर्गेन्झावरती तुम्हाला डिजिटल प्रिंट आणि सिक्वेन्सचं काम विथ अस्तर येणार आहे.
विथ अस्तर सकट. विथ अस्तर येणार.
नाईस, ग्रेट.
सगळ्यांमध्ये अस्तर राहणार.
हा एक बघू ब्ल्यू मध्ये, हा नाही त्याच्या खालचा. हा,
हा बाटिक कॉटनमध्ये येणार.
सध्या बाटिक कॉटन ही इतकं चालतं, बरेच महिला प्रेफर करतात असं मटेरियल घेऊन शिवून घेणं. बरं, तुमच्याकडे मास्टर जी आहेत, कसं काय सर्व्हिस आहे तुमच्या इथे?
आमच्याकडे टेलरिंग सुविधा आहे.
बरं, सो हे जे घेऊ ते आणि टेलरिंगची साधारण स्टार्टिंग प्राइस वगैरे काही अशी आहे की?
500, 550 विदाऊट अस्तर शिवणार तर 350.
बरं, सो हे फक्त dress मटेरियलसाठी, बाकी अल्टरेशन वगैरे नसेल इकडे?
पण dress मटेरियल्स आहे, याच्यामध्ये ऑल्ट्रेशन नसणार.
बरं, सो तुम्हाला dress इकडनं dress मटेरियल घेऊ शकता आणि ह्यांच्याकडे शिवून सुद्धा तो मिळेल.
टेलरिंगची सुविधा आहे.
मस्त, ग्रेट. हा पण एक खूप छान वाटतोय, हा पिंक मध्ये काहीतरी वेगळा. हा,
हे मसलिन मटेरियल आहे.
नाईस, मसलिन मटेरियल खूप शाईन आणि मस्त वाटतोय. ग्रेट. आणि वरती येथे हेवी वर्क वाले हे पण आहेत का तेच? लग्न सराईच्या सीझन मध्ये देवाणघेवाण जेव्हा आपण करतो तेव्हा चांगला dress मटेरियल देण्यात यावा असं.
हवे दुपट्टा भरलेला येणार,
अरे वा, मस्त आहे. दुपट्टा बघा किती छान आहे याचा.
याच्या आतमध्ये अस्तर पण येणार.
ग्रेट. सो बऱ्याचदा असं असतं करवलीचा मान वगैरे, त्याला आपल्याला काहीतरी भेटवस्तू द्यायची असते. सो हेवी वर्क वाले असे dress मटेरियल घेतले तर उत्तमच. सुंदर.
दुसऱ्या अशा टाईपमध्ये पण येणार भरपूर व्हरायटी. चार प्रकार
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय जाते dress मटेरियल मध्ये?
450, 500.
बरं, आणि सगळ्यात महागातलं कितीच आहे?
हां, नॉर्मल माझ्याकडे 2000 2200पर्यंत आहे.
बर, वा, मस्त. सो हे बघा, हे तुम्हाला असं बांधणीचा कापडामध्ये आणि तुम्हाला अशा पद्धतीचं थ्रेड वर्क, सिक्वेन्स, स्टोनचं वर्क केलेलं दिसेल.
अशामध्ये तुम्हाला डिझाईन व्हेरायटी भरपूर भेटणार. प्रत्येकाची पॅटर्न, प्रत्येकाची व्हेरायटी वेगळी भेटणार याच्यामध्ये.
खूप छान आहे हे. सो हे सगळे dress मटेरियल्स आहेत. मस्त. हा चिकनकारी मध्ये का? हा पिंक मध्ये हा?
हा चिकनकारीमध्ये येणार.
ओहो, नाईस,
हा पूर्ण असा dress येणार, याच्यामध्ये आतमध्ये अस्तर येणार.
ग्रेट. सो dress मटेरियल पण कोणी मागवलं तर तेही तुम्ही ऑनलाईन डिलिव्हर करू शकता.
हो, ऑनलाईन करू शकतो आम्ही.
बरं, ऑनलाईन जर कोणी त्यांचे मेजरमेंट पाठवले तर तुम्ही इकडनं शिवून देऊ शकता.
हो, देऊ शकतो आम्ही.
वाह, मस्त. सो बघा, त्याचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यांना संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्याही शहरातून पाहत असाल तरी तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. तुम्हाला ठाण्याला येणं शक्य नसेल तर मग इथे येऊन खरेदी करू शकता. हे खूप लिमिटेड कलेक्शन दाखवलं, तुम्ही फक्त एक नजर फिरवली तर त्यांच्याकडे बरंचसं कलेक्शन आहे वेगवेगळ्या फॅब्रिकमधलं. तुम्हाला dress मटेरियल पासून ते कुर्तीज, कुर्ती पॅन्ट सेट आणि कुर्ती पॅन्ट विथ दुपट्टा हे असे सेट पण इथे बघायला मिळू शकतात.
बघा, लो क्वालिटीमध्ये 500, 550 रेग्युलरसाठी.
बरं, हे रेग्युलर यूज वाले ना? वा, मस्त,
याच्यामध्ये पण डिस्काउंट भेटणार,
नाईस. हे 450 वगैरे घेतलं त्यामध्ये पण डिस्काउंट आहे.
याच्यामध्ये पण भेटणार.
वा. तर मंडळी, आज चुडीदार पॅलेसमध्ये आलो आपण आणि त्यांच्याकडे सध्या काय सेल सुरू आहे ते मी तुम्हाला दाखवलं. 1300 मध्ये तुम्हाला मस्त मस्त ड्रेसेस मिळणार आहेत, readymade dresses. त्याचसोबत त्यांच्याकडे dress मटेरियल आहे आणि सोबतच टेलरिंग सर्व्हिस ते प्रोव्हाइड करतायत. इतकंच काय तर तुम्हाला जर हे असे ड्रेसेस वापरायची सवय नसेल तर चुडीदार आणि म्हणजेच चुडीदार जो सलवार आहे ते आणि टॉप असा सुद्धा सेट आहे, किंवा तर तुम्ही रेग्युलर यूजसाठीचे पण फक्त कुर्ती पण त्यांच्याकडे विकत घेऊ शकता. कुर्तींचं आम्ही कलेक्शन नाही दाखवलं कॉज कमी वेळात जास्त व्हरायटी दाखवायची असते. नेक्स्ट व्हिडिओ आम्ही जेव्हा करू तेव्हा तुम्हाला एक्सक्लुझिव्ह वेगळं कलेक्शन दाखवायचा नेहमी प्रयत्न करणारच आहोत.
बरं, एक्झॅक्टली चुडीदार पॅलेसमध्ये खरेदीला यायचं असेल तर कसं येऊ शकता? मी कशी आले? ठाणे स्टेशनला तुम्हाला वेस्ट साईडला बाहेर यायचंय. बाहेर आल्यानंतर ठाणे स्टेशन रोडला यायचंय चालत. स्टेशन रोडला म्हणजेच कुठे तर नागरिक, पटेल हे जी मोठे गाजलेली ठाण्यातली साड्यांची दुकानं आहेत त्या रोडवरती तुम्हाला चालत यायचंय. त्या रोडवर आल्यानंतर पटेल स्टोर्स तुम्हाला दिसेल, साड्यांचं जे मोठं दुकान आहे त्याच्या अगदी अपोजिटला साईडला एक छोटीशी गल्ली जाते अपोजिटलाच. त्याच्या अपोजिटच्या लेनमध्ये तुम्हाला ॲपल सलोन दिसेल, त्याच्याच अपोजिटला तुम्हाला चुडीदार पॅलेस असं स्टोअर बघायला मिळेल. दुसरा लँडमार्क इथे शेजारी कॉर्नरमध्येच तुम्हाला चिवडा फरसाण आणि त्यासोबत भांड्यांचं दुकान आहे, त्याला लागूनच चुडीदार पॅलेस असं दुकान बघायला मिळेल. शिवाय ऑनलाईनसाठी तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. माहिती कशी वाटली, कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा Lokmat Sakhi.